नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Reshma's Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पाहताय ना किती क्रीमी क्रीमी आणि स्मूथ असं कस्टर्ड आहे बरं का हे. महाशिवरात्रीला उपवास आहे, पण काहीतरी तुम्हाला गोड आणि स्पेशल खायचं असेल ना तर आज बनवूयात उपवासाचं कस्टर्ड. तेही ना आपण इथे कस्टर्ड पावडर वापरणार आहोत, ना मिल्क पावडर, ना कॉर्नफ्लॉवर. कशाचं बनवलं आहे अहो तेच तर पाहायचं आहे व्हिडिओमध्ये. चला तर मग फार वेळ न करता हे उपवासाचं कस्टर्ड कसं बनवायचं आहे ते पाहूयात. साहित्यामध्ये पहिल्यांदा घ्यायचे आहेत या अशा मोठ्या टीस्पूनने तीन टीस्पून इतका साबुदाणा. मोठा साबुदाणा आहे, एक तासाभरासाठी भिजत ठेवायचा, जास्त वेळासाठीही नाही बरं का. पुढचं साहित्य आहे, आता इथं केसर घेतलेला आहे मी रंगासाठी. कस्टर्ड पावडर घातली की तिचा रंग येतो ना, तसं या केशरानेही आपल्या कस्टर्डला रंग येईल. भिजवून घेतलेला साबुदाणा आणि एक ग्लास दूध. चला आता फार वेळ न करता कढई ठेवून घेऊयात. कढई ठेवून घेतली, त्यामध्ये एक टीस्पून शुद्ध गाईचं तूप घालून घेतलं. तूप चांगलं मेल्ट झालं, त्यामध्ये घातला भिजवून घेतलेला साबुदाणा. भिजवून घेतलेला घालायचा म्हणजे अगदी मऊसूत शिजला जातो. कस्टर्ड पावडरऐवजी आपण आज साबुदाण्याचा वापर करणार आहोत. या साबुदाण्यामुळे अगदी कस्टर्ड पावडरीमुळे कस्टर्डला जसा दाटसरपणा येतो तसा दाटसरपणा या साबुदाण्यामुळे येतो. कळलं ना आता? ना कॉर्नफ्लॉवर, ना कस्टर्ड पावडर, ना मिल्क पावडर, कोणतीही पावडर न वापरता आपण कसं बनवणार आहोत. साबुदाणा थोडासा भाजून झाला की लगेचच एक ग्लास दूध घालून घ्यायचं. दूध घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं याला. आता साबुदाणा थोडासा मऊसर होईपर्यंत आपल्याला अजून ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे दुधाला चांगला थिकनेस येईल आणि खाताना क्रीमी क्रीमी असं आपलं कस्टर्ड लागेल. मिक्स करून एक पाच मिनिटापर्यंत आपण याला शिजवून घेऊयात. आता तुम्ही म्हणाल हे शिजवून घेतल्यानंतर यात फळं कधी घालायची, साखर कधी वापरायची, अशा भरपूर टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला आता मिक्स करून बारीक गॅसवरती याला शिजवत ठेवूयात. आता दूध चांगल्या पद्धतीने कोमट झालेलं आहे, यातलंच एक चमचाभर दूध या केशरमध्ये घालायचं, म्हणजे केशर चांगलं रंग सोडतं आणि कस्टर्डला मस्त असा रंग येतो. आहे की नाही सोपी साध्या पद्धतीची रेसिपी, खायला अप्रतिम आहे. गरमी थोडी थोडी चालू होत आहे, थंड करून कस्टर्ड हे खाल्लं तरीही चांगलं लागेल फ्रीजमध्ये ठेवून, आणि बाहेर रूम टेम्परेचरला जर थंड नको असेल तर रूम टेम्परेचरला ठेवून जरी तुम्ही खाल्लं तरीही खूप सुरेख आणि छान लागेल. आता फळं आपली गोड आहेत, परंतु थोडासा या दुधाला गोडवा यावा म्हणून मी दोन टीस्पून इतकी साखर वापरलेली आहे. तुम्हाला नको असेल तर नाही वापरली तरी चालेल. आता एक विलायची फ्लेवरसाठी मी अर्ध बोबडी अशी ठेचून याच्यामध्ये घातलेली आहे. मला असाच विलायचीचा फ्लेवर खिरीमध्ये आणि कस्टर्डमध्ये कोणत्याही गोडाच्या पदार्थात आवडतो, म्हणून मी अशी ठेचून घालते. तुमच्याकडे जर विलायची पूड असेल तर ती वापरली तरीही चालेल. आता याला शिजू देऊयात. एक पाच मिनिटातच केशराने छान असा रंग दुधामध्ये सोडला होता, म्हणून मी हे केशर याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. थोडंसं केशर लागलं होतं ते वाटी थोडी अशी दुधात बुडवून मी परत ओतून घेतलं. पाच मिनिटात छान अशी दुधाला उकळी आलेली आहे. उकळी आली तरी लगेचच बंद नाही करायचं. बारीक गॅसवरती अजून मऊसर असा साबुदाणा शिजवून घ्यायचा. आता साबुदाणा शिजला आहे की नाही हे कसं ओळखायचं या दुधामध्ये, तर आपला साबुदाणा अगदीच सफेद होता, तो असा थोडा काचेसारखा चमचमीत झाला की समजून जायचं कस्टर्डचं आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. चांगली अशी उकळी आली की गॅस बंद करूयात आणि हे थंड करण्यासाठी ठेवून देऊयात. एक पाचच मिनटं याला शिजवावं लागतं. पाच मिनटात साबुदाणा आणि दूध अगदी व्यवस्थित शिजलं जातं. चला आता गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊयात. हे आपलं दूध आणि साबुदाण्याचं मिश्रण म्हणजेच कस्टर्डचं क्रीमी असं हे मिक्सचर तयार झालेलं आहे आणि थंडही झालेलं आहे. चला आता याच्यामध्ये फळं आपण कट करून घालून घेऊयात. ते मी इथं चांगला पिकलेला एक चिक्कू, एक सफरचंद आणि दोन विलायची केळी घेतलेले आहेत. बदाम कट करून घेतलेले आहेत आणि काजू थोडेसे. ड्रायफ्रूट्स ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडीची तर अजूनही फळं तुम्ही वाढवू शकता. आता इथं मी सगळी फळं कट करून घेतलेली आहेत आणि ड्रायफ्रूट्सही. आता इथं माझ्या आवडीची मी फळं घेतले, तुम्हाला कोणती दुसरी फळं हवं असतील तरीही यूज करू शकता. आता एक मीडियम आकाराचं बाउल घ्यायचं, याच्यामध्ये ही सगळी फळं घालून घ्यायची. अजून एक टिप्स, आता मिश्रण जे आपण कस्टर्डचं रेडी करून घेतलेलं आहे ना, ते फ्रीजमध्ये आहे तसंच ठेवलं आणि परत या फळांवरती घालून खाल्लं तरीही चालेल, परंतु फळं कट करून सगळं मिक्स करून फ्रीजला ठेवायचं नाही. ज्या वेळेला खायचं आहे त्यावेळेला फळं मिक्स करून खायचं त्या थंड मिश्रणामध्ये, तेव्हाच फळं काळी पडली जात नाहीत आणि खायलाही अगदी फ्रेश असं वाटतं. फळं सगळी एका बाउलमध्ये घेतली आणि वरून हे कस्टर्डचं मिश्रण मी घालून घेतलं, कारण मला लगेचच खायचं होतं. हे कस्टर्डचं पाव मिश्रण आहे ते मी फ्रीजला दोन तासासाठी ठेवून दिलेलं होतं, त्यामुळे हे बऱ्यापैकी चिल्ड झालेलं आहे. आता फळं कापून त्याच्यावरती सगळं मिश्रण घालून घेतलं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच खायचं आहे का नाही. उपवासाची भन्नाट अशी रेसिपी अगदी दहा मिनिटात तयार होतं आणि खायला अप्रतिम लागतं, त्यामुळे या शिवरात्रीला नक्की करून पहा.
आणि हो, तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. ते मी बाउलमध्ये काढते आहे. किती क्रीमी आणि स्मूथ असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या कस्टर्डचं, पाहू शकता. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि या महाशिवरात्रीला उपवासाला हे कस्टर्ड नक्की करून पहा. एक बाउल जर हे कस्टर्ड तुम्ही सकाळी खाल्लं तर दिवसभर अगदी हलकं आणि रिफ्रेशिंग वाटेल तुम्हाला. रो नेहमीच्याच उपवासाला साबुदाणा, प वेपर्स, फरसाण हे खाऊन कंटाळला असाल तर ही रेसिपी न तुमच्यासाठीच आहे. नक्की ट्राय करून पहा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. परंतु तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशाच नवनवीन रेसिपी अजूनही मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामुळे लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. क्रीमी असंच टेक्स्चरचं आपलं कस्टर्ड रेडी आहे. स्वस्त खा आणि मस्त रहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाय.